सिकाडा हा एक मोठा उडणारा आणि गडद रंगाचा कीटक आहे. त्याला इंग्रजीत सिकाडा म्हणतात. मराठीत त्याला काही ठिकाणी दिसकिडा, कातकिडा किंवा सुरकिडा असं म्हटलं जातं. दिसकिडा म्हणजे दिवसा आवाज करणारा किडा. कातकिडा हे नाव त्याच्या सवयीवरून पडले आहे. कात म्हणजे झाडाची साल, कारण तो झाडांच्या सालीत अंडी घालतो. सुरकिडा हे नाव त्याच्या मुख्य गुणधर्मावरून, सूर म्हणजेच नाद म्हणजेच आवाजावरून तयार झाले आहे. सिकाडा हा सिकाडिडे या वैज्ञानिक कुटुंबात मोडतो. त्याचे शरीर मोठे, जाडसर आणि रंग झाडांच्या सालीसारखे तपकिरी, हिरवे, काळसर असतात. त्यामुळे तो झाडांवर लपून राहतो आणि सहज दिसत नाही. त्याला चार पारदर्शक पंख, मोठे डोळे आणि सहा पाय असतात. त्याचा श्वास घेण्याचा मार्ग स्पायरिकल्स नावाच्या सूक्ष्म छिद्रांमधून असतो. सिकाडा झाडांवर राहतो. फांद्यांवर, पानांवर आणि झाडांच्या सालीवर बसायला त्याला आवडते. तो उबदार आणि ओलसर प्रदेशात आढळतो, जसे भारत, महाराष्ट्र आणि sahyadri चे जंगल. तो प्रामुख्याने वनस्पतींचा रस शोषून जगतो, त्यामुळे तो शेतकऱ्यांना फारशी हानी करत नाही. नर सिकाडा आपल्या पोटाजवळ असलेल्या छोट्या पडद्यांसारख्या झिल्ली कंपन करून किर्र किर्र असा आवाज करतो. हा आवाज तो मुख्यतः मादी सिकाडाला आकर्षित करण्यासाठी, इतर नरांना जागरूक करण्यासाठी किंवा शत्रूपासून सावध करण्यासाठी करतो. हजारो सिकाडे एकत्र आवाज करताना त्यांचा तो आवाज लयबद्ध आणि गगनभेदी वाटतो, जणू निसर्गात उन्हाळ्याचं आगमन जाहीर होतंय. सिकाड्याचं जीवनचक्र खूपच वेगळं आणि रोचक आहे. मादी झाडांच्या फांद्यांमध्ये किंवा खोडात अंडी घालते. ती अंडी उबून लहान पिल्ले तयार होतात आणि जमिनीवर पडतात. ही पिल्ले जमिनीखाली वर्षानुवर्षे राहतात, झाडांच्या मुळांचा रस शोषून जगतात. काही प्रजातींची पिल्ले 13 ते 17 वर्षे जमिनीखालीच राहतात. जेव्हा वेळ योग्य येते तेव्हा ती जमिनीवरून बाहेर येतात. आपली जुनी त्वचा म्हणजेच कात टाकतात आणि पंख असलेले प्रौढ सिकाडे बनतात. प्रौढ सिकाडा फक्त 6 ते 8 आठवडे जगतो. या काळात तो गातो, जोडीदार शोधतो आणि अंडी घालतो. मादी एका वेळी सुमारे 600 अंडी घालू शकते. सिकाडा हा निसर्गातील एक महत्त्वाचा अन्नस्रोत आहे. पक्षी, सरडे, बेडूक, कोळी आणि इतर लहान प्राणी सिकाड्यांना खातात. तो मरताना मातीला पोषक घटक देतो, त्यामुळे माती सुधारते. त्याचं जुनी कात टाकण्याचं वैशिष्ट्य म्हणजे पुनर्जन्माचं प्रतीक. काही संस्कृतींमध्ये सिकाडा नवीन सुरुवात, पुनर्जन्म आणि समृद्धीचं चिन्ह मानला जातो. सिकाडा मानवासाठी निरुपद्रवी आहे. तो ना चावतो ना डंखतो. तो झाडांची नैसर्गिक छाटणी करून पर्यावरण संतुलित ठेवतो. ज्या ठिकाणी सिकाड्यांचे आवाज ऐकू येतात तिथे पर्यावरण निरोगी आणि समृद्ध असल्याचं द्योतक असतं. सिकाड्याचा किर्र किर्र आवाज म्हणजे उन्हाळ्याची चाहूल, निसर्गाचं गाणं आणि जीवनाच्या सातत्याचं प्रतीक. तो आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक शांततेनंतर एक नवीन सूर येतो आणि निसर्ग नेहमी फुलतो. तर असा हा सिकाडा.